पूर्ण बसून गेला साहेब इकडनं.
हे एवढे उंच झाड आहे, याच्यापेक्षा झाडाची उंची कमी असली तर नुकसान कमी झालं असतं का? वाऱ्याने पडलं असतं का? काल आणि परवा दोन दिवस अतिवृष्टी, वादळ वारा मोठ्या प्रमाणामध्ये नंदुरबार मतदारसंघामध्ये झाला आणि ते झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये केळीचं, पपईचं, कापसाचं, मिरचीचं, टमाट्याचं असे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे. जवळजवळ नंदुरबार तालुक्यामध्ये चारशे पेक्ष चारशे हेक्टरपेक्षा जास्त पिकांचं नुकसान झालेलं आहे. सध्या पंचनामे ते करतायत आणि हातातोंडाशी आलेला घास हा निघून गेलेला आहे आणि त्याच्यामुळे मोठं नुकसान सोसणं शेतकऱ्यांना कठीण होऊन बसलं आहे. म्हणून शेतकऱ्यांची विनंती आहे की आमचं जे नुकसान झालं आहे त्याची लवकर आम्हाला मदत करावी आणि या पुढच्या काळामध्ये जे संकट नेहमी येतं आहे त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी काहीतरी उप उपाययोजना कराव्या अशा पद्धतीची विनंती सर्व शेतकरी बांधवांनी केलेली आहे. त्या अनुषंगानं या दोन दिवसामध्ये या भागातल्या नुकसानीचं पंचनामे करतायत आणि हे पंचनामे झाल्याबरोबर लगेच आम्ही पुन्हा सांगितलं आहे, तहसीलदार साहेब असतील, बी डी ओ साहेब असतील, Agriculture चे असतील यांना आणि त्याचबरोबर ग्रामसेवकांना आणि तलाठ्यांना आणि अग्रि सहाय्यक Agriculture असिस्टंट यांना आम्ही सांगितलं आहे की तुम्ही सर्वे केल्यानंतर त्या गावाच्या चावडीवर किंवा ग्रामपंचायतीवर लावून दवंडी द्या की अजून कोणी सुटून गेलं आहे का, आणि सुटून गेलं असेल तर त्याचंही दोन दिवसामध्ये शेत बघून पंचनामे करून अंतिम करून लवकरात लवकर शासनाला पाठवायचं मदतीसाठी आणि त्या पद्धतीचे आम्ही निर्देश दिलेले आहे. माझी अपेक्षा आहे की आज संध्याकाळपर्यंत किंवा मॅक्झिमम उद्यापर्यंत हे सर्व पंचनामे होतील. पंचनामे झाल्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी त्या गावांच्या ग्रामपंचायतच्या गावाच्या नोटीस बोर्डवर लावून दवंडी देऊन दुसऱ्या दिवशी ज्यांचं ज्यांचं अजून कोणाचं राहिलं आहे का हे बघून त्याच दिवशी त्यांचे राहिलेल्यांचं करून आपण त्यांना लवकर या ठिकाणी मदत कशी करता येईल या दृष्टीने आम्ही आदेश दिलेले आहेत.